अदितीताई तटकरे व तटकरे कुटुंबीय यांच्याबद्दल जी भाषा वापरण्यात आली ती केवळ अशोभनीय, निंदनीय आणि निषेधार्ह नाहीच, पण महायुतीच्या धर्मामध्ये कुठेतरी वाकडं काहीतरी घडेल अशा प्रकारची ती वक्तव्य होती. खरं तर लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला आपलं म्हणणं मांडण्याचा पूर्ण अधिकार असतो. एखादा निर्णय पटला नाही तर पक्षातील व्यक्तींनी त्या पक्षाच्या पक्षप्रमुखाकडे आपलं म्हणणं मांगा मांडावं. पालकमंत्र्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय मुख्यमंत्र्यांचा निर्णय असतो आणि त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारची वक्तव्य करून कुठेतरी Maharashtra तल्या मुख्यमंत्र्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न तर होत नाहीये ना. राष्ट्रवादीची आमची स्पष्ट भूमिका आहे की पालकमंत्र्यांचा जो काही निर्णय झाला त्यानंतर रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्र्यांच्या निर्णयाबाबत जी स्थगिती देण्यात आली त्याबद्दल ज्यावेळेला माननीय मुख्यमंत्री दावोस इथनं येतील त्यावेळेला राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारसाहेब त्यांच्याशी संवाद साधतील. पण पालकमंत्र्यांचा निर्णय हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा असतो. आणि दुःखाची बाब ही आहे की आपण ज्यांना सर्वां सर्वजण ज्यांना आराध्य दैवत समजतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा किल्ला रायगड ज्या मतदारसंघात आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांनी मातांचं, भगिनींचा मान सन्मान कसा ठेवावा अशी अनेक उदाहरणं असताना राष्ट्रवादीचा आमचा अभिमान महिला व बाल विकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांच्याबद्दल पण ती वक्तव्य करण्यात आली. राष्ट्रवादी पक्षाला माननीय अदितीताई तटकरे यांच्याबद्दल अभिमान आहे. आमच्या त्या भगिनींनी आपलं कर्तृत्व केवळ मंत्री म्हणून नाही पण रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष ज्या वेळेला त्या झाल्या त्यावेळेला त्यांनी आपल्या कामातून आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. महाविकास आघाडीमध्ये ज्या वेळेला त्या राज्यमंत्री होत्या, रायगडमध्ये ज्या ज्या वेळेला नैसर्गिक आपत्ती आली स्वतः फील्डवर राहून अहोरात्र लोकांची सेवा अदितीताई तटकरे यांनी केली आणि महाविकास आघाडीमध्ये चांगलं काम तर केलंच, पण ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीमध्ये सामील झाली आणि दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प राज्याचे उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री यांनी चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प मांडला आणि महायुतीतर्फे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झाली आणि तमाम Maharashtra तल्या माझ्या माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये देण्याची ती योजना होती. एखादी योजना घोषित झाल्यानंतर ती कार्यान्वित करणे आणि यशस्वी करणे याच्यासाठी अहोरात्र परिश्रम घ्यायला लागतात, ते माननीय अदितीताई तटकरेंनी घेतले आणि Maharashtra तील दोन कोटी पस्तीस लाख महिलांच्या खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये जुलै असेल, ऑगस्ट असेल, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंतचे जमा झाले आणि महायुतीला जे अभूतपूर्व यश विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालं त्यामध्ये देखील एक मोठं योगदान मंत्री म्हणून अदितीताई तटकरेंचं आहे. म्हणून सातत्याने गेले दोन दिवस ज्या काही अशोभनीय गोष्टी रायगड जिल्ह्यातून खास करून घडत आहेत ह्या निषेधार्ह आहेत. त्यांनी मंत्री भरत गोगावले यांनी आपलं म्हणणं जरूर शिवसेनेचे मुख्य नेते व उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे मांडावं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे मांडावं, पण आमचे प्रांताध्यक्ष रायगडचे सुपुत्र खासदार सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांच्यावर कुठलीही वैयक्तिक टीका करू नये. राष्ट्रवादीची स्पष्ट भूमिका आहे की एखाद्या जिल्ह्याला पालकमंत्री नेमण्याचा सर्वस्वी अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. आत्ता आमची माननीय मुख्यमंत्री डेवोसला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम अटेंड करत असताना राष्ट्रवादीची हीच भूमिका आहे की राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्यासाठी भरघोस अशी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणतील, गुंतवणूक आणतील, अनेक एम ओ यू तिथे साईन होतील, ज्यांनी Maharashtra च्या विकासाला गती मिळेल, Maharashtra चं अर्थकारण चांगलं होईल, अनेक युवकांना रोजगार उपलब्ध होईल. आणि त्या दृष्टिकोनातनं मुख्यमंत्री ज्या वेळेला डॅवोसला आहेत त्यावेळेला आपण एका संविधानिक पदावर असताना रास्ता रोको करणं, टायर जाळणं, एका अर्थाने ज्या मुख्यमंत्र्यांकडे कायदा व सुव्यवस्थेचं गृह खातं आहे हे बिघडवण्याचं काम संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तींनी तरी करू नये. आणि ह्यापुढे प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब आणि आमच्या मंत्री अदितीताई तटकरे व तटकरे कुटुंबियांवर कुठलीही व्यक्तिगत टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खपवून घेणार नाही.
त्यांच्या गावी निघून गेलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामुळे त्यांना देखील त्यांची देखील नाराजी असल्याचं कळतं आहे. पालकमंत्री पदाची जी जबाबदारी आहे ती जेव्हा त्याची यादी बनवत होती तेव्हा महायुतीमधल्या इतर मित्रपक्षांना तेव्हा विचारात घेतलं गेलं नव्हतं का? त्याच्यामुळे हा वाद झालाय.
काल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी स्पष्ट केलं की पालकमंत्र्यांच्या विषयी चर्चा करण्यात आली होती. जर कुठल्या प्रकारची नाराजी होती तर ती माननीय मुख्यमंत्र्यांकडे ती व्यक्त करता येऊ शकते, पण सार्वजनिक स्वरूपामध्ये सार्वजनिक ठिकाणी माध्यमांसमोर जाऊन महायुतीतला एक महत्त्वपूर्ण घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्री महोदया यांच्या विरुद्ध सार्वजनिक स्टेटमेंट्स करणं हे अत्यंत चुकीचं आहे. एका मोठ्या मताधिक्याने महायुती सत्तेत आलेली आहे. Maharashtra ची जनता एका आशेने महायुतीकडे बघते आणि अशा वेळेला विरोधकांना आयतं कोलीत देणं हे संयुक्तिक नाही.
पण तशा पद्धतीने भरत शेठ गोगावले यांनी याच्यापूर्वी अनेकदा त्यांची इच्छा बोलून दाखवलेली आहे मंत्रिपदाची आणि पालकमंत्रीपदाची. त्यांनी वारंवार माध्यमांसमोर असेल किंवा नेत्यांसमोर असेल इच्छा बोलून दाखवलेली असताना सुद्धा अशा पद्धतीने त्यांच्यावरती अन्याय झाला असं त्यांची भावना आहे.
त्यांच्यावर जर अन्याय झाला असं त्यांना वाटत असेल तर त्यांनी ती दाद शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्याकडे जरूर मागावी, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांवर जरूर मागावी. पण याचा अर्थ त्यांनी महायुतीतील घटक पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांवर व आमच्या मंत्र्यांवर वैयक्तिक खालच्या पातळीची टीका ही राष्ट्रवादी खपवून घेणार नाही.
तुम्ही या संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे कशी कशी तक्रार करणार? तुम्ही त्यांना भेटणार आहात, पत्र पाठवणार आहात?
नाही, डेवोसवरनं आल्यानंतर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब त्यांच्याशी सविस्तर चर्चा करतील. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एक सुसंस्कृत पक्ष आहे. यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आमच्यावर आहेत, त्यामुळे संवादातनं प्रश्न सुटू शकतात, पण कुठल्याही प्रकारचं सार्वजनिक वक्तव्य ज्यामुळे महायुतीला बाधा होईल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं होणार नाही. आणि जसं आम्ही सांगितलं की आमची प्राथमिकता हीच आहे की माननीय मुख्यमंत्री ज्या वेळेला Maharashtra त नाही आहेत, डेवोसला गेलेत, त्यावेळेला कुठल्याही परिस्थितीची कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न होईल ही राष्ट्रवादीकडनं होणार नाही. आमची हीच आशा आहे की मुख्यमंत्री जास्तीत जास्त फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट Maharashtra त घेऊन येतील, अशा प्रकारे राष्ट्रवादीची आमची ही भूमिका
जशा पद्धतीने महायु महायुतीमधला हा वाद चव्हाट्यावर आलेला, त्याच्यानंतर विरोधकांकडून टीका केली जाते की सेवा करण्यासाठी नाही तर मेवा खाण्यासाठी हा वाद चालू आहे.
आहे. म्हणून मी म्हटलं ना की आयतं कोलीत विरोधकांना देऊ नये हीच राष्ट्रवादीची भूमिका आहे. लोकशाहीमध्ये आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार, आपला विरोध दर्शवण्याचा अधिकार हा सर्वांना आहे. तो त्यांनी माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेला येतील त्यावेळेला त्यांनी शिवसेनेने आपलं म्हणणं मांडावं.
अ, मुंबई महानगरपालिकेची तयारी एकनाथ शिंदेच्या शिवसेने सुरू केली आहे. परवापासून मुंबईतली त्यांची सगळी पदं जी आहेत ती स्थगित केली जाणार आहेत, नवीन नियुक्त्या केल्या जाणार आहेत. तर अशा पद्धतीची काही रचना मुंबई, कारण शिर्डीच्या अधिवेशनात म्हटलं की मुंबईसारख्या शहरांमध्ये ताकद वाढवायची, यासाठी असे काही वेगळे प्रयोग केले जातील का आपल्या पक्षाकडून?
दोन दिवसीय शिर्डी इथे ज्या वेळेला अधिवेशन झालं त्यावेळेला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये स्पष्ट केलं की संघटना पातळीवर विशेष लक्ष हे मुंबईकडे दिलं जाईल. मुंबईमध्ये किंबहुना येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या दृष्टिकोनातनं संघटनेला अधिक बळ देण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे करण्यात येईल.
पण त्यांचा संघटनात्मक जरी विषय असला तरी अशा पद्धतीच्या रचनात्मक बदल केल्यामुळे किंवा सगळ्या नियुक्त्या रद्द केल्यामुळे फरक पडतो असं तुम्हाला वाटते का? हा जरी त्यांचा पक्षांतर्गत विषय असला तरी.
नाही, हा शेवटी शिवसेनेचा पक्ष पक्षांतर्गत विषय आहे, त्यामुळे अधिक त्याच्यावर बोलणं उचित राहणार नाही. प्रत्येक पक्षाने कुठल्या प्रकारे आपलं संघटन वाढवावं, ते बांधावं, हा त्या त्या पक्षाचा प्रश्न आहे. त्यामुळे त्याच्यावर अधिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून शिवसेनेच्या संघटनात्मक पुनर्बांधणीवर किंवा स्थगितीवर बोलणं संयुक्तिक राहणार नाही.
साठी राष्ट्रवादीचा आग्रह कायम असेल का? जशा पद्धतीने नाराजी त्यांनी व्यक्त केलेली, आंदोलन केलेले आहेत, तरी सुद्धा आदिती तटकरे यांना हे पुन्हा जबाबदारी मिळावी यासाठी राष्ट्रवादीचा प्रयत्न असावा का?
नाही, शंभर टक्के आम्ही माननीय मुख्यमंत्री आल्यानंतर आमची जी काय बाजू आहे ते माननीय अजितदादा पवार साहेब मांडतील. मुख्यमंत्री साहेब जो निर्णय घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल.
तुमची दावा कायम आहे का की तुमच्याकडेच मिळावं म्हणून तुमची भूमिका?
आता झेंडावंदन तर आदितीताई तटकरे यांच्याच हस्ते होणार आहे ना सव्वीस जानेवारीचं. त्यामुळे आम्ही आमचं म्हणणं ज्याप्रमाणे रायगडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं त्याच्यानंतर त्याला स्थगिती देण्यात आली, आमचं म्हणणं माध्यमांसमोर न मांडता मुख्यमंत्री दावोसहून आल्यानंतर पक्ष म्हणून आमचं म्हणणं माननीय अजितदादा पवारसाहेब मांडतील.
लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा भरत गोगावले यांनी जशा पद्धतीने रायगडच्या मतदारसंघामध्ये सुनील तटकरे यांच्यासाठी काम केलेलं होतं, तेव्हा अशी एक चर्चा होती की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा सरकार बनेल तेव्हा भरत गोगावले यांना तटकरेंकडून मदत केली जाईल किंवा त्यांचा मार्ग मोकळा होईल या दृष्टीने ते तेव्हा मदत करत होते.
लोकसभेला आणि विधानसभेला नेहमी मतदाराचा पॅटर्न वेगळा असतो. दोन हजार एकोणीसला ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका झाल्या, फार मागे जात नाही, त्यावेळेला घवघवीत असं यश महायुतीला मिळालं. शिवसेना त्यावेळेला एकसंघ होती, भाजप एकसंघ होती. तेवीस खासदार भाजपचे निवडून आले, एकोणीस खासदार शिवसेनेचे निवडून आले. पण सहा महिन्यानंतर ज्यावेळेला विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे एकशे पाच आमदार आले, शिवसेनेचे छप्पन्न आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, ज्याला दोन हजार एकोणीसमध्येच म्हणत होती लोक पंधरा वीसच्या वर आमदार येणार नाहीत, त्रेपन्न आमदार निवडून आले आणि काँग्रेसचे चव्वेचाळीस आमदार निवडून आले. त्याच्या उलट दोन हजार चोवीसची ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले, महायुतीचे सतरा खासदार निवडून आले. पण विधानसभेमध्ये चित्र पूर्णपणे वेगळं होतं. आता रायगडचंच उदाहरण द्यायचं झालं तर महाड विधानसभेतनं लोकसभेला केवळ तीन हजार सहाशे सोळाचा लीड हा तटकरे साहेबांना होता. भरत गोगावले सव्वीस हजारांनी जिंकले. त्यामुळे कोणी कोणाला मदत केली हे स्पष्ट होतं. अलिबाग इथे अडतीस हजाराचा लीड होता, तो तीस हजारावर आला. आणि थोरवे जे अगदी पार म्हणजे आमचा राजकीय अंत झाला तरी आम्ही विरोध करू अशा प्रकारची भूमिका घेतात, त्यांचा मतदारसंघ कर्जत खालापूर हा तर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. आणि लोकसभेला महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे हे अठरा हजार सातशे ऐंशी मतांनी तिथे पिछाडीवर होते. मग मनोहर थोरवेंनी युतीचे शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचं काम केलं नाही याच तर्कावर यावं लागेल. ज्या प्रकारची विधानं ते देत आहेत की लोकसभेला आम्ही मदत केली पण विधानसभेला आमच्या विरुद्ध काम केलं, विधानसभेला जर विरुद्ध काम केलं असतं तर महाडमधलं मताधिक्य तीन हजार सहाशे सोळा जे तटकरे साहेबांचं होतं हे भरत गोगावलेंचं सव्वीस हजारावर गेलं नसतं. आणि मनोहर थोरवे तर अठरा हजार सातशे ऐंशी मतांनी तिकडे श्रीरंग बारणे पिछाडीवर आहेत. त्यामुळे नेहमी लोकसभेला मतदानाचं टक्केवारी पॅटर्न वेगळा असतो, विधानसभेला वेगळा असतो. आणि रायगडच्या विकासामध्ये माननीय तटकरे साहेबांचं योगदान कोणी नाकारू शकत नाही. अगदी काल परवा लांब पल्ल्याच्या गाड्यांना माणगाव इथे स्टॉप देण्यापर्यंत ते काल सह्याद्री अतिथीगृहामध्ये G M Central Railway, M D Konkan Railway आणि तिथल्या प्रश्नाबद्दल अधिकाऱ्यांची बैठक तटकरे साहेब घेत असतात. गेले चाळीस वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये तटकरे साहेब आहेत आणि रायगडच्या विकासामधलं योगदान किंवा अदिती तटकरेंचं योगदान कोणीही नाकारू शकत नाही.
सर, हिंदीमध्ये सर.
सर्वस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची असतो. आमची जी काही मतं आहेत पालकमंत्री पदाबाबतची ती आम्ही दावोसवरनं मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आल्यानंतर आम्ही ती मांडू. राष्ट्रवादीच्या नऊ कॅबिनेट आणि एक राज्यमंत्र्यपदापैकी आम्हाला आठच कॅबिनेट मंत्र्यांना पालकमंत्रीपद मिळालंय. दत्तामामा भरणे आमचे कॅबिनेट मंत्री आहेत. त्याचप्रमाणे इंद्रनील नाईक राज्यमंत्री आहेत, त्यांना देखील मिळाले. पण आमची जे काय म्हणणं असेल हे आम्ही सार्वजनिक स्वरूपामध्ये बोलणार नाही. माननीय मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही त्याबाबत त्यांच्याशी आमचे सर्वोच्च नेते, राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब करतील.
मग महायुतीमध्ये कुठेतरी बिघाड आहे का पालकमंत्री पदावरतून? कारण की विरोधक सातत्याने तसा आरोप करतात आहेत आणि स्वतः तुमचे मंत्री असलेले हसन मुश्रीफ काल म्हणाले की मी कोल्हापूरच्या जनतेतला पालकमंत्री आहे म्हणून.
नाही, त्यांनी आपलं मत मांडलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सुसंस्कृत पार्टी आहे. कुठेही रस्त्यावर येऊन टायर जाळून, अभद्र घोषणा देऊन कुठल्याही महायुतीतील नेत्याचा अपमान करणारं व्यक्तिमत्व वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं झालं नाही. मत मांडणं आणि रस्त्यावर येऊन विरोध करून महायुतीतील महत्त्वाचा घटक पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष व रायगडचे सुपुत्र असलेले खासदार सुनील तटकरे साहेब, त्याचप्रमाणे आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांच्याबद्दल जी वक्तव्य केली ती केवळ अशोभनीय, निंदनीय आणि निषेधार्हच आहेत.
सर, दुसरा एक प्रश्न होता की नितेश राणे यांनी एक प्रश्न उपस्थित केलेला आहे. सिंधुदुर्ग येथील जे प्रशासन आहे त्या प्रशासनामध्ये बीडचं कनेक्शन समोर येते. एका बाजूला बीडमध्ये झालेली परिस्थिती आणि धनंजय मुंडे या सगळ्याच्या पुढे टार्गेटवरती असताना आता सिंधुदुर्गमध्ये सुद्धा बीडची एक लॉबी पाहायला मिळते आणि त्यांना आता खरं तर नितेश राणे यांनी चॅलेंज केलेलं आहे.
आता नितेश राणे हे स्वतः सिंधुदुर्गचे पालकमंत्री झालेले आहेत, त्यामुळे ते निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यांचा सल्ला घेऊन योग्य ते निर्णय, ज्या व्यक्तीला स्वतः निर्णय घेण्याचे अधिकार आहेत त्यांनी ते निर्णय घ्यावे, त्यांना जर वाटत असेल तर.
परंतु एकीकडे तुम्ही म्हणतात की आमचा पक्ष सुसंस्कृत आहे वगैरे वगैरे, दुसरीकडे शिवसेना आंदोलन करते, परंतु एकनाथ शिंदे मात्र त्यांच्या मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या पाठीशी भक्कम उभे राहताना पाहायला मिळतात. ते म्हणतात की पालकमंत्रीपदाच्या संदर्भातली इच्छा बोलून दाखवली तर त्यात गैर काय? कारण की गोगावलेंनी गेले अनेक वर्ष पालकमंत्रीपदाचं काम त्या सॉरी आमदार म्हणून त्या जिल्ह्याचं काम पाहिलेलं आहे. त्याचसोबतच जे महेंद्र थोरवे आहेत दुसरे आमदार त्यांचे कर्जतचे, ते म्हणतात की तटकरे तटकरे कुटुंबांनी आमच्यासोबत गद्दारी केलेली आहे, त्यामुळे तटकरे कुटुंब आमचा राजकीय अंत झाला तरी चालेल, परंतु तटकरे कुटुंबाला आम्ही कधीही फॉर राहणार नाही.
याच्याबाबतची मी नुकतीच आकडे आकडेवारी दिली.
मागणी करणं पक्षाकडे, माननीय मुख्यमंत्र्यांकडे याच्याबद्दल कुठलंही गैर असण्याचं कारण नाही. लोकशाहीमध्ये महायुतीचा घटक पक्ष म्हणून शिवसेनेने रायगडचं पालकमंत्रीपद भरत गोगावलेंनी त्यांच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे मागणं किंवा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे मागणं याच्यात काही गैर किंवा चुकीचं आहे असं मी म्हणालो नाही. पण राष्ट्रवादीचे आमचे सर्वोच्च नेते प्रांताध्यक्ष व तिथले खासदार सुनील तटकरे साहेब, आमच्या मंत्री अदितीताई तटकरे यांच्याबद्दल जी अभद्र टिप्पणी सातत्याने गेले दोन दिवस मंत्री भरतशेठ गोगावले किंवा दोन्ही आमदार करत आहेत याचा निषेध आम्ही करतो. जे आकडेवारीवरनं मगाशी मी सांगितलं की लोकसभेला मतदान वेगळ्या पद्धतीने होतं, विधानसभेला वेगळ्या पद्धतीने होतं. महेंद्र थोरवेंची विधानसभा ही मावळ लोकसभेमध्ये येते. लोकसभेला युतीकडनं शिवसेनेचे श्रीरंग आप्पा बारणे हे युतीचे उमेदवार होते आणि ते अठरा हजार सातशे ऐंशी मतांनी कर्जत खालापूर मतदारसंघातनं पिछाडीवर होते. म्हणजेच महेंद्र थोरवे यांनी युतीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचं काम केलं नाही या निष्कर्षावर यावं लागेल. आणि लोकसभेला महाड विधानसभेतनं खासदार सुनील तटकरे साहेबांना केवळ तीन हजार सहाशे सोळाचा लीड होता आणि भरत शेठ गोगावले हे सव्वीस हजार पाचशे ब्याऐंशी मतांनी मताधिक्याने जिंकले. म्हणजे तटकरे साहेबांनी त्यांचं काम केलं, मार्जिन वाढली का कमी झाली? अलिबागमध्ये तटकरे साहेबांना अडतीस हजाराचा लीड होता, तो तीस हजारावर आला. तिथे अपक्ष एक उभा होता. पण नेहमी लोकसभेला जसं दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचं मी उदाहरण दिलं, दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला तेवीस खासदार बी जे पीचे, एकोणीस खासदार शिवसेनेचे निवडून आले. विधानसभेला तशा प्रकारचं यश युतीला मिळालं नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला यश मिळालं, एकतीस खासदार त्यांचे निवडून आले, सतरा आमचे निवडून आले. पण विधानसभेला अभूतपूर्व असं यश हे महायुतीला मिळालं. त्यामुळे लोकसभेचा पॅटर्न वेगळा असतो, विधानसभेचा वेगळा असतो.
एक शेवटचा प्रश्न, जे जानकर आहे, उत्तमराव जानकर, माळशिरसचे आमदार आहेत तुतारी पक्षातले, त्यांनी एक चॅलेंज करणार आहे, कारण की ईव्हीएमच्या संपूर्ण यशामुळे हे महायुतीचं सरकार सत्तेत स्थापन झालेलं आहे. ज्यावेळेस मी सत्तेतून ज्यावेळेस मी राजीनामा देईल त्यावेळेस अजितदादा सत्तेतून पाय उतार होईल होतील असं चॅलेंज त्यांनी दिलेलं आहे.
माझं जेवढं सामान्य ज्ञान आहे, आमदारकीचा राजीनामा द्यायचा असतो तो तो विधानसभेच्या अध्यक्षांकडे द्यायचा असतो. त्यामुळे त्यांना जर खरंच राजीनामा द्यायचा असेल तर लवकरात लवकर त्यांनी राहुल नार्वेकरांकडे जाऊन राजीनामा द्यावा.